नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गाजराचे तोंडी लावण्यासाठी 4 वेगवेगळे प्रकार करणार आहोत. तर सुरुवातीला आपण गाजराची पचडी करतोय. तर त्यासाठी इथे मी एक बाउल किसलेलं गाजर घेतलंय. तर गाजर आधी साल काढून नंतर किसणीवर किसून घेतलं. एक टोमॅटो पण चिरून घेतलाय. पाववाटी किसलेलं ओलं खोबरं घातलंय. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. कोथिंबीर घालायची आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे आणि ही मिरची फार तिखट नाही आहे, त्यामुळे मी कच्चीच घातली आहे. अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी चवीपुरती साखर घातली आहे. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. ही गाजराची पचडी पोळीसोबत खायला सुद्धा मस्त लागते. घरात भाजी नसेल तर तुम्ही ही करू शकता आणि अगदी शिवाय झटपट तयार होते. अशी सुद्धा खायला छान लागते. आपण एक फोडणी घालणार आहोत. आता गाजराचं लोणचं करायचं आहे, तर त्यासाठी इथे मी एक बाउल हे गाजर चिरून घेतलेत. तर आधी साल काढून घेतलं आणि नंतर गाजराचे असे पातळ काप करून घेतलेत. गाजराच्या आतला जो टणक पांढरा भाग असतो तो काढून घेतला, कारण आपण हे झटपट लोणचं बनवतोय, त्यामुळे पांढरा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतल्या आहेत. यामुळे लोणचं खायला खमंग लागतं. तर या मिरच्या कमी तिखट आहेत, तुम्हाला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे घालायचं आहे. आणि 1 चमचा इथे मी मोहरीची पूड घेतली आहे. तर मोहरीला हलकंसं भाजून त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं. 1 चमचा बडीसोपची पूड आहे, तर बडीसोप पण मी आधी हलकीशी भाजून घेतली आणि नंतर त्याची मिक्सरवर पूड करून घेतली आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे. सगळं आता मिक्स करून घेऊया. तर हे लोणचं तुम्हाला अगदी लगेच खाता येतं, याला मुरवत ठेवायची गरज नाही. आपण गाजराच्या अगदी पातळ फोडी करून घेतल्या आहेत, त्यामुळे हे लगेच खाता येतं. व्यवस्थित मी आता सगळं मिक्स करून घेतलंय. तर तुम्ही हे असं सुद्धा आता खाऊ शकता. यावरून पण आपण थोडंसं तेल गरम करून घालूया. आता आपण गाजराची कोशिंबीर बनवतोय, तर त्यासाठी 1 वाटी मी दही घेतलंय. यामध्ये आपण 1 चमचा दुधावरची साय घालूया, म्हणजे कोशिंबीर खायला एकदम मस्त लागते. आणि दही जरी थोडंसं पातळ असलं तरी कोशिंबीर टेस्टी होते. तर आता हे सगळं आपण चमच्याने छान फेटून घेऊया.
यामध्ये आता 1 टेबलस्पून दाण्याचा कूट घालूया. एक हिरवी मिरची मी अगदी बारीक कट करून घेतली आहे. थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं हलकंसं मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये गाजर घालायचं आहे, कोथिंबीर घालूया आणि आता सगळं मिक्स करायचं. तर मस्त अशी ही झटपट होणारी कोशिंबीर पण खायला खूप छान लागते. आधीच आपण दह्यामध्ये सगळे जिन्नस मिक्स करून घेतले की व्यवस्थित मिक्स होतात. तर ही झटपट होणारी कोशिंबीरसुद्धा फोडणी दिली की नुसत्या पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता तोंडी लावण्यासाठी आपण गाजराच्या काचऱ्या करतोय, तर त्यासाठी पॅनमध्ये तेल घालायचंय. अर्धा चमचा मोहरी. मोहरी थोडीशी तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचे. थोडीशी हळद घालूया. आणि आता इथे मी गाजराचे असे पातळ काप करून घेतलेत, तर एकदम पातळ करायचे म्हणजे खायला छान लागतात. आणि आता मीडियम फ्लेमवर हे परतून घेऊया. सध्या गाजराचा सीझन आहे, त्यामुळे असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे तोंडी लावणे गाजराचे बनवू शकतो. बदलून बदलून केले की खायलाही छान लागतात. थोडेसे परतून झाले की यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालूया. 1 चमचा मी इथे चाट मसाला घेतलाय, तर चाट मसाला खूप छान लागतो यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचंय आणि 1 मिनिटच आता हे सगळं परतून घेऊया. फार शिजवायची याला गरज नाही. तर हे परतून झालंय, यामध्ये शेवटी कोथिंबीर घालायची. तर मस्त अशा चटपटीत गाजराच्या काचऱ्या तोंडी लावण्यासाठी तयार आहेत. फोडणीसाठी आता मी तेल गरम करायला ठेवलंय. यामध्ये 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी थोडीशी तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचे आणि आता गॅस बंद करूया आणि यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आणि ही तयार फोडणी आता या दोन्हीवर घालूया. तर साधारण 1-2 छोटे चमचे मी फोडणी घातली आहे. मिक्स करून घ्यायचंय.
कढईमध्ये आता तेल घालूया. तर गाजराच्या लोणच्यासाठी आपल्याला नुसतं तेलच गरम करून घ्यायचं आहे. छान कडकडीत झालं की गॅस बंद करायचा आहे. मग हे तेल थंड करून घेऊया. आता हे जे गाजराचं लोणचं आहे त्यातही आपण तेल घालूया. मिक्स करायचं आहे. तर मस्त असं झटपट खाण्यासाठी गाजराचं लोणचं पण तयार आहे. तर चटपटीत असे आपले गाजराचे 4 तोंडी लावणे तयार आहेत. सध्या गाजराचा सीझन आहे, तर जरूर करून बघा. खायला एकदम मस्त लागतात, जेवणाची लज्जत नक्कीच वाढते. केल्यानंतर कशा वाटल्या आजच्या रेसिपीज कमेंट करून अवश्य सांगा. आवडल्या तर इतरांसोबत शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.